नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण बोलणार आहोत एक अतिशय महत्त्वाचा विषय, जास्त पावसात उभ्या असलेल्या टोमॅटो पिकाचे योग्य नियोजन. पावसाळ्यात टोमॅटो पीक धोक्याच्या पातळीवर असते, पण योग्य काळजी घेतली तर नुकसान टाळता येऊ शकतं. व्हिडिओ पुढे नेण्यापूर्वी आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचे चॅनल सबस्क्राईब करायला आणि बाजूचे नोटिफिकेशन बटन दाबायला विसरू नका. निचरा व्यवस्थापन आणि पाणी साचणे टाळणे, सऱ्या मोकळ्या करणे. शेतातून पाणी वाहून जाण्यासाठी असलेल्या सऱ्या, पाटाचे ओटे किंवा निचरा चॅनल्स त्वरित मोकळ्या करा. जर पाणी साठून राहत असेल तर ते वाहून जाण्याची व्यवस्था करा. रोपांच्या जवळ पाणी साचू न देणे. रोपांच्या बुंध्याशी पाणी साचून राहणार नाही याची खात्री करा. पाणी साचल्यास मुळकूज होण्याचा धोका वाढतो. गादीवाफ्याची तपासणी. जर तुम्ही गादीवाफ्यावर लागवड केली असेल तर गादीवाफ्याला तडा गेल्याने किंवा सपाट झाल्याने पाणी साचू शकते. असे असल्यास गादीवाफे दुरुस्त करा. रोपांना आधार आणि बांधणी, स्टेकिंग अँड टाईंग. मजबूत आधार. टोमॅटोची झाडे पावसाने जमिनीवर पडू नयेत यासाठी त्यांना त्वरित मजबूत आधार द्या. बांबू, तारेची जाळी किंवा इतर मजबूत वस्तूंचा वापर करा. योग्य बांधणी. झाडांना योग्य पद्धतीने बांधून घ्या, जेणेकरून फांद्या तुटणार नाहीत आणि फळे जमिनीला लागणार नाहीत. जमिनीला लागल्यास फळे सडण्याची शक्यता असते. हवा खेळती ठेवणे. झाडांना बांधताना खूप घट्ट बांधू नका. झाडांमध्ये हवा खेळती राहील याची काळजी घ्या, जेणेकरून बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव कमी होईल. रोग आणि कीड व्यवस्थापन. सर्वात महत्त्वाचे, जास्त पावसात रोग आणि किडींचा प्रादुर्भाव वेगाने वाढतो. बुरशीनाशकांची फवारणी, प्रतिबंधात्मक फवारणी. पावसामुळे करपा, अर्ली अँड लेट ब्लाइट, भुरी, पावडरी मिल्ड्यू आणि इतर बुरशीजन्य रोगांचा धोका वाढतो. पाऊस थांबल्यानंतर लगेच मॅन्कोझेब, मन्कॉझेब, प्रॉपिनेब, क्लोरोथॅलोनिल यांसारख्या स्पर्शजन्य कॉन्टॅक्ट बुरशीनाशकांची फवारणी करा. प्रादुर्भाव झाल्यास, जर रोगाची लक्षणे दिसू लागल्यास टेब्युकोनाझोल अधिक ट्रायफ्लोक्झिस्ट्रोबिन, अझोक्झिस्ट्रोबिन अधिक सायमोक्झॅनिल किंवा प्रोपिकोनाझोल सारख्या आंतरप्रवाही बुरशीनाशकांचा वापर करा. नियमित फवारणी. पाऊस सतत असल्यास दर पाच ते सात दिवसांनी बुरशीनाशकांची अदलाबदल करून फवारणी करा. जीवाणूजन्य रोगांवर लक्ष. जीवाणूजन्य करपा किंवा जीवाणूजन्य सड यांचा धोकाही वाढतो. यासाठी कॉपर ऑक्सिक्लोराईड किंवा स्ट्रेप्टोमायसिन अधिक टेट्रासायक्लिन या मिश्रणाची फवारणी करा. फळे पोखरणारी अळी. टोमॅटोवरील फळे पोखरणारी अळी, फ्रूट बॉरर, नियंत्रणात ठेवण्यासाठी इमामेक्टिन बेन्झोएट किंवा क्लोरॉन्ट्रानिलिप्रोल यांसारख्या कीटकनाशकांचा वापर करा. अंडीपुंज आणि अळ्या गोळा करणे. शक्य असल्यास अळीचे अंडीपुंज आणि लहान अळ्या हाताने गोळा करून नष्ट करा. फेरोमोन सापळे. अळ्यांच्या नियंत्रणासाठी फेरोमोन ट्रॅप्स लावा. न्यूट्रियंट मॅनेजमेंट. खतांचा वापर टाळा. जास्त पाऊस असताना रासायनिक खतांचा जमिनीतून वापर करणे टाळावे, कारण ते पाण्यासोबत वाहून जातील किंवा झाडे ते शोषून घेणार नाहीत. पालाश आणि कॅल्शियमची फवारणी. जास्त पावसात झाडांना अन्नद्रव्यांची कमतरता जाणवू शकते, विशेषतः पोटॅश आणि कॅल्शियम. पोटॅशियम नायट्रेट तेरा झिरो पंचेचाळीस किंवा sulphate of potash zero zero पन्नास फवारणी. यामुळे फळांची वाढ चांगली होते आणि त्यांना तडे जाणे कमी होते. कॅल्शियम नायट्रेट. फळांना तडे जाणे आणि शेंड्याकडील कूच टाळण्यासाठी कॅल्शियमची फवारणी करा.
सूक्ष्म अन्नद्रव्ये, झिंक, बोरॉन सारख्या सूक्ष्म अन्नद्रव्यांची फवारणी करावी, कारण जास्त पावसामुळे ती जमिनीत कमी होतात. रोगग्रस्त भाग काढणे, रोगाची लक्षणे दिसल्यास त्वरित तो भाग किंवा झाड काढून नष्ट करा. काढणी, हार्वेस्टिंग, वेळेवर काढणी, जी फळे काढणीयोग्य झाली आहेत ती ताबडतोब काढून घ्या. जास्त काळ झाडांवर ठेवल्यास ती सडू शकतात. यासोबतच सतत पावसामुळे होणारे टोमॅटो पिकाचे झालेले नुकसान भरून काढण्यासाठी रिसर्च प्रगत बलवान किट टोमॅटो स्पेशल वापरा. घरपोच ऑर्डर करण्यासाठी स्क्रीनवरील नंबरवर कॉल किंवा व्हॉट्सअप करा. शेतकरी मित्रांनो, हवामानावर आपलं नियंत्रण नसतं, पण योग्य नियोजन आणि काळजी घेऊन आपण नुकसान कमी करू शकतो. टोमॅटो पीक सुरक्षित राहावं, उत्पादन टिकावं आणि नफा मिळावा हीच आपली अपेक्षा. धन्यवाद.